तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Patil family YouTube चॅनलवर. आणि आज पण विसर्जनाच्या नंतरचा ब्लॉग आहे हा, कारण आम्ही विसर्जन, आमचा श्रावण महिना होता, गणपती होते, तर आम्ही नॉनव्हेज खाल्लं नव्हता. आणि आज आमचा श्रावण महिना आणि गणपतीचा विसर्जनानंतरचा नॉनव्हेज खाण्याचा दिवस आहे, म्हणजे वेनसडे. तर आम्ही आज बाहेर जाणार होतो आमचा उपवास सोडायला. आणि ही आमची मंडळी बघा तुम्ही सगळी, अर्धी गायब आहे, सगळी भेटतील तुम्हाला.
बघा तुम्ही अंडा तुम्हाला कुठेच ना भेटणार.
तो फक्त आमच्या मितांश जवळ भेटेल. तर हा ब्लॉग पण तुम्ही पुन्हा बघा, मी तुम्हाला दाखवतो.
काय बाय.
तर या पार्टीचा स्पॉन्सर कोण आहे मी तुम्हाला सांगते, कारण आम्ही गणपतीचे पत्ते खेळायचो ना, फंड आमचा स्पॉन्सर आहे. आम्ही गणपतीचे पत्ते खेळायचो ना, त्याचा एक फंड बनवलेला. ज्याला जितका डाव येईल ना त्यातला अर्धा पैसे, अर्धा म्हणजे निम्म्या, 20-50 असं पैसे टाकून टाकून आमचे ऑलमोस्ट 2200 रुपीज जमा झालेले. आणि त्याच्यात आम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही चाललो चायनीज खायला. आणि कुठे चाललो, काय चाललो तो पण तुम्हाला दाखवतो. भाऊ, कुठे चाललो आपण चायनीज खायला?
आता बघू, इथं आपण आता नेरूल मध्ये तर आलोय. नेरूल मध्ये आता केजीस म्हणून एक चायनीज वाला आहे, तिथं तुम्हाला खावा दो आणि टेस्ट बघा त्याची कसं आहे काय आहे.
चालेल चालेल.
आलो आता आपल्या अड्ड्यावर.
अड्डा आहे का आपला?
हा, इथं खायचं आहे. उठलेत किती किती जण उतरलेत बाबा बाबा, एका गाडीत किती जण बसले बघा.
मोठी गाडी आणली आज. नवीन घेतली, नवीन खरेदी काय.
चला, आपल्याला केजीस वाल्याने हाकलवलेला आहे.
हा, काय झाला?
तो बोलतोय तुम्ही नाही बसू शकत, तुम्ही लेक आशाल बोलतोय, माझं संपल बोलतो.
पण आज आपण त्याला श्रीमंत करायला आले आहो.
श्रीमंत करायला आलोय, पण तो बोलतो माझ्याकडे तेवढा माल मटेरियल नाही. ही सगळी कमीत कमी ही गँग सगळी एक एक महिन्याची उपाशी आहेत. इकडे सगळी एक महिन्याची आहेत. ते एक महिन्याचं नॉनव्हेज खातील बोलतोय, म्हणून ते बोलतोय तेवढा नॉनव्हेज नाही आमच्याकडं. मग तो थोडा वेटिंगला ठेवलाय.
अच्छा.
बघू आता थोडा
देतील ना पण जागा?
देतील, देतील.
नशीब. आता जायला लागेल, मोर्चा करायला लागेल आपल्याला.
मिनिटं आलं, ऑर्डर देतो. अख्ख्या महिन्याची ऑर्डर चालू आहे. अजून काय समजा मला, अजून अजून ऑर्डर चालू आहे.
आम्ही माणसं जास्त आहेत ना भाऊ, म्हणून टाइम लागतं. चिठ्ठी भरली भैयाची.
बाबू मितांश कॅटशी खेळतोय. कॅट पण पळाली आमची, मितांशला घाबरून.
मी जेव्हा आणत होता
मितांश आता कॅट जल खेळायला गेले.
त्याला पोट लागतं बघ.
ए, आवाज दे बाबू कॅटला, बोल कॅट. दम दे कॅटला.
गेली.
पैसा का मांडवे तुमच्या हल्दीला मी आलो मी तर ठरवले, मी
तर वाटत नाही.
आम्ही करणार.
कोरिओग्राफर, स्पॉन्सर सगळं मी करीन.
हा, मला तर वाटत नाही तरी पण मला मी आता पण बोलतो, ही व्हिडिओ तुम्ही चालू ठेवा, कधी बी ठेवा.
फुल मजा. तुम्हाला माझ्या विश्वास नाही?
आणणार आहे.
मी ही जेव्हा होईल लगीन तेव्हा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेल की मी असं असं बोललो होतो म्हणून.
वहिनी,
चालेल.
अरे बा वहिनी अपेक्षा
वहिनी,
बोललेलो काय आम्ही करून
आहे वहिनी.
दाखवू.
दाखवू. आम्ही केलं मग काय करतो?
मी करून दाखवलं ना. आता मला तुम्ही थांबा, तुम्ही मला गोव्याची ट्रिप स्पॉन्सर करायची
ते ना हे त्या सोडा.
अरे वहिनी,
नाही? चुप बसा.
ते ना
करा यो शूट करा
हा, खरी
केलं ना.
गोव्याची ट्रिप स्पॉन्सर.
हा.
वहिनी, वहिनी, मला ह्या अपेक्षा तुमच्याकडे लोकांकडून अपेक्षा आहे तुमची,
वहिनी, ते राम दे तुम्ही.
माझ्याकडनं आहे ना, मी करणार.
वहिनी, ओ वहिनी, तुम्ही कोरे
पण तुमचा माझा विश्वास बसत नाही.
तो तुम्ही मला गाणी पाठवला, त्या गाण्यावर पण तेव्हा
ए 2 मिनिटं थांबा ना तुम्ही.
हा
तुम्ही नवरा दिला ना,
वहिनी
हा,
तेव्हा त्या गाण्यावर पण नाचणार
ऐका ना,
हो, भांडण का भांडण
मी बघा.
वहिनी,
तुम्ही ऐका ना,
तुम्ही नाचाल, बाकीच्यांना
देवर तुला बना त्याचा.
तेच गाणी यांनी मला पाठवलेला, हे तुम्ही नवरा बनला ना
बाकीच्यांना काय
तुम्ही ऐका ना,
तेव्हा मी पुढे नाचल पण याच्यावर.
सगळ्याही केला पाहिजे.
तुम्ही ऐका ना,
तुम्ही एकट्याही करून नाही, सगळ्याही झालं
पण
कोरिओग्राफर आहे.
पाहिजे.
मला स्पॉन्सर तुम्ही आहे गोव्याची ट्रिप.
वहिनी, याच्यावर लोक चली
वहिनी
ऐका ना,
मैं मेरे देवर की दुल्हन
हा
ते ना
तोच व्हिडिओ पाठवलेली आहे
बनाते
देवर नाही.
मी.
वहिनी, तुम्ही कोरिओग्राफर, पैसे कोणते खिशातले, तुमच्या का दादाचे?
आम्ही नाचू, आम्ही
तो बघू,
तो बघू ना, दादाच्या
नाचू. ले
ते तसं काय काय तसं
खिशातले पैसे.
ले चली मैं मेरे
काय काय ना करू, कोणी पण
तो
भाई की बारात लेके.
करू, तसं काय नाही.
टेन्शन नाही देणार आहे.
पण हे लय बोलतात ना, असा करू तसा करू, तसा कायच होणार नाही. 100रातून फक्त 30% होईल, 70% होणार नाही.
हा ना, नाही नाही,
झाला तर काय करशील?
हा
दमलो आम्ही, दमलो.
डान्स होईल, डान्स होईल, डान्स होईल.
सगळा दादा करा, पैसे दादा देणार आहे.
सगळं होईल, पण तू खर्च करायला मोकला ना
मी का करू?
दादा,
नाही, नवरा करा खर्च करील.
मी कसं करीन?
हा कुठे पण करेल ना.
दादा, वहिनी
चल, पण डान्स नाही खर्च.
आणि खर्च काय नाही.
कोरिओग्राफर आले, पैसे तुझ्या खिशात.
हा
मी नाचीन ले चली मैं मेरी
होणारच
कोणत्या फोन?
भाई की बारात लेके.
काय नाही. तुम्ही इथंच बोलू शकता, तुम्हाला ब्लॉग मध्ये बोलता नाही, तुम्हाला असंच बोलू शकता,
मी बोललो का मी करीन, मी
वहिनी,
ब्लॉग मध्ये बोलता
करीन.
गोव्याच्या ट्रिपला आमच्या दादाला का विसरू म्हणजे झाला.
नाही तर तुम्ही काय करणार? नवऱ्याचा पैसे दिलाय
पैसे
मला ते स्पॉन्सर आहेत त्यांनी.
दादाला ड्रायव्हर ठेवला म्हणजे झाला, दादा तिथं पण पिसाला समजा. माझी ऑर्डर आली
कोणी
की वाटलं चालू आहे.
अय येऊन आम्ही खाली थांबलेलो किती वेळ.
ते बोलते मी येतो, बोला मी चालले बाहेर एक कामावर.
लोलत लोलत बसू.
ट्रक विकली ना, पण विकली,
हा ना,
ट्रकिंग होता विकल्या.
ट्रक विकलेली आहे.
आता गेलो असतो मी, काय मोठी गोष्ट नाही त्याच्यात.
तू इकडे खेळतोय. गाणी काय बोलत होती? पूर्ण बोला ना गाणी एकदा. नाही बोला बोला.
दादा बोल, गाणी काय बोलत होती बाई?
काय माहित, मलाच ना माहित. मला एवढं समजलं की
नवरा हवालदार
गाणेच बोलता बघ.
माझ्या भोवताल एक मेथीचा झाड
नाही, हवालदाराने आणली रेशमी शाल, काहीतरी असं होतं.
जातो नंतर
रेशमाची शाल
हवालदार आणि अनलिशान बारीक नेसना कंबर किसना अशी काहीतरी बोलते. पहिले लय बोलायची ती, पहिले लय बोलायची
ए, तिला माहिती आहे.
बरोबर व्यवस्थित.
गाणी, पहिले लय बोलायची.
ऐकले. वहिनी, तिला बाईची सगळ्या सवयी आहे, तर तिला का नाही गाणी पण आठवण राहणार.
ए मला ना सवय झाली. बाबा
ती संपली.
नाही कपले अजून, अजून अजून तांबाला चांगले.
अजून थांबा चांगले. वहिनी काय फसवत?
बघा तरी मी गेलो म्हणून नाही गेलो.
फसवलं जागा म्हणजे बसून ते मला माझ्या जागेवर नाही पण उठली.
नको नाही
काय
ही आमची वेटिंग लिस्ट आलेली आहे.
नुसतं तिकडं तिकडं नाही काढायचं, नीट काढायचं, असं नाही काढायचं.
हा दाखव बाबू, काय दाखवत? कॅट जा तिच्याजवळ जा.
घेतला मोबाईल ना काढली व्हिडिओ ना.
फायनल कशी वेटिंग संपली? किती वेळ थांबलो?
जशी संपली तशी संपली, वेटिंग मध्ये काय?
इकडं सगळी सगळी बसल्या ना, आता ऑर्डर याची वाट बघतो. सगळी बुकवल्या जाम. इथं बघ, इथं बघ.
एक तू इथे तर इकडे ये.
इकडे याने चमचे बिमचे पडतात.
नशीब बोला मित्रांनी सुरुवात केली का आता?
यम यम कर बाबू.
और गोडा एक लालो.
लाल्या पचत नाही.
एका वर्षातला, एका महिन्यातला उपास सोडतोय बघा.
सगळ्यांचा सेकंड राऊंड पण चालू झालं.
उसळ लॉलीपॉप. ती प्लेट का पाहिजे ना?
मितांश खा.
पहिले तर भाजी खायला पण एवढं वेटिंग. हा.
दा दा म्हणजे बोलतो आपली मच्छी, आपल्या माणसाच्या हातातली मच्छी. हा मग हातात चव असते वहिनी. आपली स्टाईल.
पण वहिनी आपण
अरे मेले हार, 5 मिनिटं आलं संपले जरा.
थांबल्या. आता मेन कोर्स आले हे सगळे.
गजर सांग गजर. वरती टाक, वरती टाक. वरती वरती उठतात. 10-10 मिनिटांनी दोन प्रश्न तुला वाटतं ह्यो इथे वरती लावला.
अनुराग आलाय.
सगळे पाचून डबल डबल खाला, पण यो माणूस.
लेट आहे, लेट खाणारा माणूस येतो आपला सगळ्यात लेट.
सगळी डबल मी तिच्या पाचशी येऊन परत तेवढा खाल्ला, पण हिचा योच नाही गप्प.
लेट माणूस आहे, सगळ्यात लेट माणूस.
No.
कुठे बोललो?
Yes. No. Yes. No. Yes.
इथे झोपाचा.
No.
ए बाबा, पडशील ना. दादा नको ना.
तुम्हाला बहिणींचा प्रेम दाखवते, हे बघा.
नक्की बहिणीचा प्रेम आहे का संपत नाही म्हणून आहे?
हे बहिणींचा प्रेम आहे भाऊ आपल्यावर, फक्त असं सांगतात. किती प्रेम आहे बघा.
लाडाची माझी सोनपापडी.
जाईल उद्या.
उडून जाईल काय उडून?
उडून नाही वहिनी.
बघा बहीण किती प्यारने भरवते.
सासरी नको.
बाबा. डिनर नंतरचा सीन चालू आहे इथं. बडीशेप वाटप चालू आहे. सगळ्या लाईनीन हात द्यावे. बिल नाही दाखवायचा, बिल लय झालेला आहे, आमच्या बजेटच्या बाहेर गेलेला आहे. आता इथले अर्धी माणसं भांडी घासायला राहणार आहेत.
हा, चला लवकर चला, इथे कामावर जायचं आहे.
इथं बिलाचे पैसे द्यायचं चाललंय. दोघं आहे, द्या नाही तर ठेवा, आम्ही जाऊ.
फंडामध्ये चिल्लर आणायचे ना.
इथं मोजत बसायला पाहिजे होता.
आपण देतोय, पैसे देतोय ना.
या काय आहे? आमचा खाऊन झालेला आहे. भाऊ, कसा वाटला?
एक नंबर वाटला, फक्त टायमिंग जास्त गेला, कारण का भरपूर टाइम गेला. 2 तास गेले असते माझ्यामध्ये इथं.
पण पोट भरून खाल्लाय सगळ्यांनी, लोधवले सगळी. कोणला चालता नाहीत, काय नाही येत नाहीत कोणला.
मी तर बोलतो ना, जाता जाता.
सगळीकडे गेला इज्जत घालवायची कामही करतात.
आता ते टुमुक टुमुक आले व्हिडिओ बनवून.
हा, आलवल का कुठं? वंडर्स पार्कला.
काय अरे गाड्या माझा मी मारला पण व्हिडिओ चेक कर कुठं वाटतं.
आता आता
तुझा थोडी.
मारला पण नाही तरी आमच्या
अरे गप्प बसा.
कसला जीव बा? बाबा बाबा.
दोघा लाल झाली, दोघा लाल झाली.
थांब थांब, बाजू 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 तू.
ए, घेतले ना मारा, आता घेतले मारा.
तुला मी मारला का?
का मला का मला
मी तुला नाही बोललो, मी याला
मी तुला ना घेत, मी यशला
मला बोलली तू.
मी बोललोच नाही.
मी आणि कसा मना घेतला तू सांग, ज्याला बोलली तू कुठे वा, आता कुठे बोलतोस?
मी आता घेतो. हे मग तू नका ना ते ना. मी यशला घेतो.
अरे मी तो बघ कसा बसला.
कोणला नको.
हे बघ, यशला घेतो.
तू का मला हात लावू नको. नको.
सातेला
बाबा बघला रे.
ये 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 ये.
मारतात मारतात, नको इथं.
नको नको.
मारतात.
दुनियाभरचं मारतात.
ये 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 ये. मारला ना मी यशाने मारला ना.
अजून पुढं.
बसा.
तो तोच मारायला लागला इथं आल्यावर. आई शपथ. इकडं. तोच मारायला लागला.
हे पोलीस आहे, थांब, पोलीस आहे. हे थांब बाबा, परत येतो.
ए मार बाबा, मार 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 हिला मार. मार मार, अंडा फेक, अंडा फेक, अंडा फेक तिच्या अंगावर.
इथं उभा राहा,
इथं उभा राहा. इकडे याला इथं उभा कर.
चाव, चाव, चाव. चाव, चाव, मार, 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 मार. ए बाबा, ए बाबा. मार, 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 मार. मार, मार.
मार आत तुला मार.
मार, मार, आतुला मार. जोर, जोर घे, जोर घे.
ए मार, चापट मार.
अरे विजय, मी कुठं माहिती का?
ए मार, तू मार मार. ए, मार.
हात काढते, हात एकदा.
स्वागत आहे. अरे कोण पाटणावर?
अरे रेश्मा वहिनी.
चाऊ चाऊ.
आणि चुकलं हे मी करून मोकळा आलो. पान
चाऊ चाऊ आ.
दादा, आपण कुठं पोहोचलो? पहिला म्हणजे गावात आपल्या गावासारखंच नाव सेम आहे मला वाटतं. आता आपण इकडं कॉलनी आहे कोणाची.
असं आहे का?
सेम आपल्यासारखी.
गाईज, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच भेटू.
आणि हा ब्लॉग आमचा कसा वाटला ते सांगा.
ओके.
लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि सकरपाईज करा तुम्ही, सकरपाईज.
त्या काय असतोय?
सबस्क्राईब.
झोपा आता, चला झोपा.
आता.